नमस्कार, गारवा मशीनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आजपर्यंत आपण अनेक नवीन व्यावसायिकांना भेटलो. काहींनी आपल्या रसवंती व्यवसाय फार आकर्षक पद्धतीने सजवून मोठ्या प्रमाणात चालू केला. काहींनी आपले सॉफ्टी मशीन चालू केले, सोडा व्यवसाय चालू केला. काहींनी दुकानाच्या समोर जागा होती, हॉटेलसमोर जागा होती म्हणून व्यवसाय चालू केला. पण आज आपण वेगळ्या ठिकाणी आलेलो आहोत. आज एका कृषी पर्यटन केंद्रात गारवाचं इन्स्टॉलेशन आहे, तिथे आपण भेट द्यायला आलो आहे. जय मल्हार कृषी पर्यटन केंद्र हे मोराची चिंचोली या ठिकाणी असून अत्यंत चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेलं कृषी पर्यटन केंद्र आहे. यामध्ये एक मिनी वॉटर पार्क असून अत्यंत आवडीने दूरवरून लोक इथे भेट देण्यासाठी येत असतात. यांची जेवणाची थाळी, मनोरंजनाच्या वेगवेगळ्या गोष्टी या ग्राहकांच्या खूप पसंतीस उतरतात. त्या सर्वांमध्ये एक चार चांद लावण्यासाठी गारवाचं मशीन यांनी आपल्या पूर्ण सेटअपमध्ये सामावून घेतलं. बैलगाडीची राईड, ट्रॅक्टरची राईड अशा अनेक गोष्टींसोबतच अत्यंत आवडीने लोक रसाचा आस्वाद घेतात. रस घेण्यासाठी या ठिकाणी लाईन लागते आणि दररोज काही शे लोक या कृषी पर्यटन क्षेत्राला भेट देत असतानाही आपलं हे 3.5 ते 4 वर्ष जुनं मशीन अत्यंत ताकदीने या सर्व गर्दीचा सामना करते. आत्ता आपण जे मशीन बघताय ते गारवाचं अल्ट्रा मॉडेल जवळपास 3.5 ते 4 वर्ष जुनं आहे. इतकं जुनं मशीन असूनसुद्धा अजूनही तितक्याच ताकदीचा परफॉर्मन्स देणं म्हणजेच गारवा मशीनची ओळख. आम्ही मशीनला भेट देणाऱ्या प्रत्येक ग्राहकांना हेच सांगत असतो, क्वालिटीचा आमचा जो अट्टहास आहे तो तुम्हाला मशीन वापरल्याशिवाय कळणार नाही. त्याचप्रमाणे हे मशीन अजूनही सिंगल टाईम क्रशिंगमध्ये उत्तम प्रकारचा रस काढते. त्याचबरोबर वापरायला तितकंच सोपं आहे, सुरक्षित आहे आणि गंजण्याची कुठली भीती नाही. संपूर्णतः स्टेनलेस स्टीलचं मशीन आहे. त्याचबरोबर हायजिनिक रस चिलरमधून निघणारा, डायरेक्ट थंड होऊन येणारा असल्यामुळे ग्राहकांच्या पसंतीस उतरतो. प्रत्येक येणारा ग्राहक, लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण अत्यंत आवडीने हा रस पितं. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तुम्ही एक आनंद बघू शकता की विना बर्फाचा आणि थंडगार रस असा मिळणं हे क्वचितच कुठेतरी दिसतं. आता प्रत्येकजण आपला व्यवसाय आधुनिक करण्यासाठी बघत आहे. तुम्हीही आजच गारवा मशीनला भेट द्या आणि आपलं हे मशीन बुक करा आणि आपल्या व्यवसायाची वृद्धी करा. धन्यवाद.